ए लावलंय की काय करतोय?
ए भेट ना.
ए
सत्येश लावलंय, सत्येश लावले.
लावलंय की.
आता तर काय मोकळे की उलट काय ठेवायचं नाही. तुम्ही जागो व्हायला नसून काय.
रनरला बॅट आणली.
तिला टंप का?
अख्खं झाड उभा राहत्या टंपाला.
अंगाला घासून गेला तर वाईट आहे म्हणतात.
एखादा बॉल टाकून गोळा होऊन दे की, एखादा बॉल टाकून गोळा होऊन दे की, डायरेक्ट असं गोळा होऊन दे.
बरं ठीक आहे, ये.
एखादा बॉल टाकू दे, डायरेक्ट येऊ दे नाही.
ऐका, कुणी काय बोलायचं ज्याने त्यांनी ठरवून घ्या. यातून म्हणाव तासभर झालं अंगाला लागून गेला तरी मोठा वाईट आहे.
साडेपाच हजार.
चला त्याला ह्याच्यावर लाव किती आहे ह्याच्यावर.
कुणी काय असं वेगवेगळं बोला.
ए ये बाळा फोटो काढतो वर.
आम्ही आम्ही
ए संजय उठ की.
हे काम आज आउट कर. आम्ही तू आता ऍक्शनला आउट कर का ना. हा आता बघ की तू मलिंगाची बॉलिंग बघ.
अरे टाक पाटकेने बेकाय बेहला म्हणून सांग की. तसलं चालणार नाही का? मी चापटीन माय बघेल बघेल नाही मी मी आवड नाही आम्ही. दांड्याचा आधी घ्यायचं ना.
दांड्याचा आधी घ्या, नंतर म्हणा मग जाऊ दे आता देतो तुमचा डाव, पण आता अंधार झालाय मग ते जातं म्हणता येईल. सकाळ दहा वाजले आता.
Roll sound, roll camera, action.
Rolling.
नाही नाही मग मग असं करा बाबा, माझं वीस रुपयासाठी मला भेटीचा दा दांडा द्या आणि
नाही बॅट तुम्ही घेतो, तुम्ही दांडा घेऊन जा.
Cut.
मग भेट का चुलीत घालू का?
Roll sound,
दांडा नेतो मी म्हणायचं, बॅट खाली द्या, दांडा
Rolling.
roll camera, action.
तुम्ही.
नाही मग असं करू बाबा, माझं वीस रुपये दिले भेटीला तर मग मला इथनं एवढा भाग काढून द्या आणि तुम्ही दांडा भेट करीना.
म्हणजे दांडा घेऊन काय करू, तुलाच घालू का
एवढं एवढ्याशा डावा
नाही त्याला नाही घरातले हे संस्कार.
घरात? घरात मी का भाऊ.
हा
तुला दाखवतो व्यवसाय कसतो बाळा. चल सुभाषराव चला.
चला रे चला रे पोरांनो.
बघू
एक
हा
बघू आपण बी.
महिन्याच्या आत दाखवतो धंदा काय कसा करायचा असतो.
आम्ही बी तुम्हाला दाखवतो मग तुम्ही जास्त बुद्धिमान आहे का आम्ही जास्त बुद्धिमान आहे ती.
करा
चला रे पोरांनो.
ए बेंडक पोरांनो, बर महत्वाचं बोलायचं हे चाललं काम दाखवण्यासारखं लय करू नाही, मला लय काम असतो.
पाणी चांगलं गेलंय त्याला. मी काम करते जा तुम्ही आता.
सुबड्या शेताच्या पिशेत आहे सुबड्याचा हा सीन परत.
व्यवस्थित घे, घे.
आता आम्ही जर ऍक्टिंग करत असू तर आम्ही बघतो पुढे चालू जॉनी लिव्हर काय करतोय, परिसरावर कशा पद्धतीने बोलतोय हे बघतो. ऑब्झर्वेशन करायचं दुसऱ्याचं, कारण आपल्याला शिकायचं त्यातलं. आम्ही पण परिपक्व नाही का, आपल्याला पुढे जायचंय कमी. आता आम्हाला काय तर आम्ही जीव ओतून करतो.
कोणी शहाणपणा करायला सांगितलं?
उच्च विचार असता असता माणूस ग्राउंडवर पण पाहिजे, जमिनीवर माणसाचं पाय पाहिजे.
जमिनीवर लक्ष आहे का?
आता
यांचं लोखंडा व्यतिरिक्त कशावर लक्ष नसतं.
अरे लोखंड महत्वाचं नाही.
किती जण बघा बाबू, इकडे तिकडे नका जाऊ, इकडे.
नाही नाही, हो किती जण आहेत? किती जण आहेत? शुभमला इथं आम्ही आम्ही आम्हाला माहिती आहे.
सहा जण, सात जण आहेत, सात जण, सात.
अण्णा जरा हे दे ना तीन तीन दिले तुम्ही.
त्याचं जेवण येतं.
बरं बरं
सवय पेटवायची.
थोडीशी मागे घे रिक्षा, थोडीशी
रिक्षा मागली थोडीशी.
थोडीशी मागे बस तिथे खुर्ची. लेन्स बदलावं लागले.
ठीक आहे, बदलू. कुठे लागायची?
पण मस्त जुगाड आहे, टाईट बसतो एकदम.
असं का सुचत नाही दिवसभर?
ते तिन्ही येतं तसं.
काही एक माणूस कमी असला जास्त सुचतं का तुम्हाला? हेच उत्तर असतं, मला माहिती आहे, हेच उत्तर असतं.
ए कस काय
हर्षद, त्या साईडचं भेटलंय सगळं का नाही? आणि ह्यो चांगला वाटतो.
हेच चांगला आहे.
हा ठेवू म्हणून आणि मला नाही, हाच ठेवू. माझं म्हणणं मागं रस्ता टाकतो मी, ठीक आहे? म्हणजे चालली रस्त्यावरून अशी. आता काय ऐका ना, अशी अशी लावता का? थोडी अशी आडवी लावता का?
गोट्या.
रिक्षा आडवी.
चपाती.
उतरणार आहे काय?
रामभाऊ, रामभाऊ, तुमच्या पुतण्याला हिसका दाखवू. बाळासाहेब, वताव पैसे तीन दिवसाचं काय झालं तेवढं? हा, आपल्याला चॅलेंज करते ते.
काय का दाखव चालत्या त्या पुतण्याला?
कसा नफा मिळवायचा असतो, कसं घर सुधरवायचं असतं, कसा व्यवसाय करायचा असतो, टाका तुम्ही.
अरे लाजा वाटतील का थोडा तरी? हा तर काय मेंदू कान ठेवल्यात होय.
कॅल्क्युलेटर आणू का रामभाऊ मी पैसे मोजाय? वता सगळं पैसे वता.
पैसे शान वाटलं होतं शान सुरतय, पण जड मेंदूचा निघाला तुम्ही.
अतिशाने माणसा झाला धंदा तर तिघांचा फायदा आहे.
रामभाऊ, पैसे मोजलं हॉटेलला जेवण.
सीएनजी काय तुमच्या बापाने टाकला होय?
कट कट आता क्लोज. हा आता पूर्ण डायलॉग थोडं रे भारी केलं चिल्लर टाकलं. चलो मस्त. Roll sound, roll camera, action.
नोटा कुठे?
आणि सीएनजी काय तुमच्या बापाने टाकला होय? मोकळे पळत होती होय गाडी.
तरी सुभाषराव मी तुम्हाला म्हणत होतो प्रवास कमी करा.
झालं का, भागलं का तुमचं?
आणि त्या बोकडाचं पन्नास बोकडवाल्याचं.
अहो सीएनजी ला कोणी टाकलं? दीड मिनिटाला थांबवताय बाळू बी की आणि बाळू चहा पाजन, बाळू वडापाव, अहो खाण्यावरच घालावलं सगळं पैसे.
आणि जगायचं म्हणलं खाल्लं बी पाहिजे ना बाळ्या.
बसते आम्हाला
नाही तर खाली बसायचं. खरंच ऐकी सुभाष,
पन्नास ला बी चौदा कमी.
Roll sound,
rolling,
roll camera, rolling, action.
Rambhau किती झालंय?
छत्तीस रुपये. सुभाषराव बारा बारा रुपये घ्या वाटो.
अरे ह्याच्यावर पण आला. अरे ह्याचं काय करायचं बोला आधी.
ते सुभाषराव आहेत, तेच बाळासाहेब आहेत, त्यांच्या गाडीत बसलं पाहिजे, प्रवास केला पाहिजे.
मी यातनं एक मार्ग काढतो.
काय नाही, मी तुमचं काय ऐकणार
काय का आलेलं हे छत्तीस रुपये आहेत ना, ते पहिल्यांदा माझ्याकडे द्या, नंतर चाललेलं पैसे तुमच्याकडे
घ्या. घ्या तुमचं होत्या समाधान.
आता स्तब्ध असं उभं राहिलं अण्णा इथे.
अण्णा अण्णा बसणार आहे का? अण्णा तुम्ही उभे राहता राहता का?
नाही बसू द्या अण्णा.
कुठं बसणार अण्णा?
ए, ऐक की, का अण्णाला ह्याच्यात नाही होते बाहेर.
हा, एक या बरं एक मिनिट अण्णा.
ते मुद्दाम कॉमेडी केल्यासारखं मुद्दाम.
खाली एक रुपया तुमच्या.
महिलांना म्हणलं रिस्पेक्ट द्यावा. बिचारा पायी चालत चालल्या होत्या. म्हणलं ताई येता का?
काय म्हणली, टाकू का चप्पल?
अशा म्हणल्या. अहो धंद्याच्या टिप्स कशा असतात, बोलायचं काय काय लोकांना गिरायकांना नॉलेज नसतं.
जावाय बापू, थोडस तुम्ही धंद्यात पडलाय, मला थोडासा संशय आलता बरं का.
बरंच पडलं.
शंकेची पाल चुकचुकत होती, त्यांनी नाही लाखाचे बारा हजार करून.